बातमी chandrapur मधून आहे. chandrapur मध्ये नादुरुस्त bus रेल्वे मार्गाच्या underpass मध्ये बुडाली आहे. mul तालुक्यातील karvan इथली ही घटना आहे. mul येथून karvan इथे प्रवासी घेऊन जाणारी ही bus होती. ही bus underpass जवळ येताच बिघडली आणि त्यानंतर प्रवासी बाहेर पडले, पण bus तिथेच उभी राहिली. काही वेळानं मुसळधार पाऊस आल्यानं इथं पाणी साचलं आणि त्यात ही bus पूर्णतः बुडाली. प्रवासी वेळेत बाहेर पडल्यामुळे मोठी दुर्घटना टळलेली आहे, पण underpass जवळ ही bus बंद पडली. मुसळधार पाऊस आला आणि त्यानंतर या भागात पाणी साचलं आणि ही bus अर्ध्याहून अधिक पाण्याखाली गेलेली आहे. रेल्वे मार्गाच्या underpass मध्ये bus बुडालेली आहे. सारंग पांडे आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. सारंग, bus अख्खी पाण्यामध्ये बुडाली आहे, एवढं पाणी इथे साचलेलं आहे. सुदैवानं कोणतीही दुर्घटना घडली नाहीये. काय अपडेट्स आहेत?
प्रज्ञा, सुदैवानेच ही घटना म्हणावी लागेल, कारण ही bus जी आहे ती mul काटवलच्या दिशेने काल निघाली होती संध्याकाळच्या दरम्यान आणि काल संध्याकाळी chandrapur जिल्ह्यातल्या अनेक भागात मुसळधार पाऊस आला आणि सुदैवाची बाब म्हणजे ही bus त्या underpass मध्ये शिरताच नादुरुस्त झाली आणि त्यामुळे त्या बसमधले जितके काही प्रवासी होते ते खाली उतरले आणि त्यानंतर तिथे मुसळधार पाऊस सुरू झाला आणि त्या मुसळधार पावसामध्ये ती bus जी आहे ती पूर्णपणे बुडाली. साहजिकच त्यामुळे कुठल्याही प्रवाशाला कुठली इजा झाली नाही, सगळे सुरक्षित राहिले. मात्र यामुळे ग्रामीण भागातले रस्ते किती वल्नरेबल आहे किंवा त्या ठिकाणी जर पाणी साचलं तर किती मोठा लोकांना त्रास होऊ शकतो, ही गोष्ट अगदी अधोरेखित झालेली आहे.
खरंय सारंग, तुम्हाला विनंती, तुम्ही सोबत राहा. आणखी एका बातमीचे अपडेट्स तुमच्याकडून जाणून घ्यायचे आहेत.